मुंबई पुणे शहरासारख्या मोठ्या शहरामध्ये फ्लेक्स लावण्यासाठी लोखंडी भव्य असे स्ट्रक्चर रस्त्याच्या कडेला बसवले जाते. त्यातून लाखो रुपयाची कमाई केली जाते. लोखंडी स्ट्रक्चर पडल्याने तब्बल पंधरा सोळा नागरिकांचा नाहक जीव गेला. या घटनेनंतर महाराष्ट्रातील मुंबई पुण्यासह मोठ्या शहराच्या महानगरपालिका नगरपालिका प्रशासन खडबडून जागे झाले. शहरात बेकायदेशीर रस रित्या रस्त्याच्या कडेने खुल्या जागेत तसेच इमारतीवर उभे करण्यात आलेले लोखंडी स्ट्रक्चर काढायला सुरुवात झाली. शेजारच्या लातूर शहरातील विविध संघटनांनी महानगरपालिकेला निवेदन देताच नगरपालि महानगर परिषद महानगरपालिका प्रशासन याने कार्यवाही करायला सुरुवात केल्याचे दिसते. अंबाजोगाई नगर परिषदेवर प्रशासक आहेत, त्यांचीही त्यांच्याही बदलीवरील बदली रद्दचा आदेश रद्द झाल्याने प्रशासक पदाचा पदभार अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन दिले आहेत. प्रशासक असणारे डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांनी सुरुवातीला जनहिताचे चांगले निर्णय घेतले, मात्र त्यानंतर घरकुल योजना राबवणे व इतर कामे करताना ते राजकारणाचे बळी ठरले. त्यामुळे त्यांना फारसे धोरणात्मक निर्णय आपल्या कार्यकाळात घेता आले नाहीत. या ठिक इतर ठिकाणीप्रमाणे अंबाजोगाईचा कार्यकाळही त्यांचा वादग्रस्त ठरला असल्याचे दिसते. डॉक्टर उत्कर्ष गुट्टे गेले तहसीलदार यांच्याकडे सध्या पदभार देण्यात आला आहे. अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्यालगत लोखंडी स्ट्रक्चर फ्लेक्स लावण्यासाठी रिकाम्या जागेत उभे केले आहेत. काही ठिकाणी तर घराच्या छतावर कॉन्क्रीटमध्ये स्ट्रक्चर उभे केलेले दिसते. वादळ वाऱ्यामध्ये अंबाजोगाई शहरामध्ये दोन चार दिवसापूर्वी अनेक झाडे कोलमडून पडली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. इतर शहरातील प्रशासनाने जीवितहानी नुकसान होण्या अगोदर लोखंडी स्ट्रक्चर हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. नगर परिषदेचा अतिक्रमण विरोधी पथक कुठे आहे? त्यांना कोणाचे आदेश हवेत? अंबाजोगाईत मुंबईसारखी घटना घडल्याशिवाय अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन दखल घेणार नाही का, असाही सवाल केला जात आहे. लोखंडी स्ट्रक्चर असणाऱ्या या जवळ पानटपऱ्या, ॲटो उभे राहतात. इमारतीवर असणाऱ्या स्ट्रक्चरच्या खाली दुकाने आहेत. या ठिकाणी नागरिकांची भरपूर गर्दी असते. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने तात्काळ अंबाजोगाई शहरातील फ्लेक्स लावण्यासाठी उभे असलेले लोखंडी स्ट्रक्चर तात्काळ हटवावेत अशी जनतेतून मागणी होत आहे. बघूया प्रशासन काय भूमिका घेते ते.